श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता आषाढी एकादशी आहे, सहा जुलैला रविवारी आषाढी एकादशी आहे. तर आपल्याला आषाढी एकादशीला आपल्याला घरच्या घरी पूजा कशी मांडायची आणि कोणत्या कोणत्या सेवा करायच्या ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला ज्या एकादशी पकडणे शक्य होत नाही, उपवास करणे शक्य होत नाही, कारण महिन्यातून दोन एकादशी येत असतात, एक शुक्ल पक्षात येते आणि एक कृष्ण पक्षात येते. तर आपल्याला एकादशी करणं शक्य नाही, तर आपण ही वर्षातली एकादशी आपण ही केलीच पाहिजे सगळ्यांनी. आणि आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी ह्या दोन एकादशी आपण केल्या पाहिजे, कारण हे एकादशी केल्याचं आपल्याला ज जे आपण महिन्याच्या पकडत नाही तर ते आपल्याला चोवीस एकादशी केल्याचं फळ मिळतं, म्हणजेच हजार एकादशी केल्याचं फळ मिळतं आपल्याला. तर आपल्याला ह् ह् उपवास एकादशीचा केलाच पाहिजे. तर आजपासून चातुर्मासाला सुरुवात होते, कारण भगवान श्री विष्णू जे आहे ते निद्रा शयनीमध्ये गेलेले असतात, झोपलेले असतात चार महिने कार्तिक एकादशी येईपर्यंत. तर आजची ही जी एकादशी आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि सगळ्यांनी आपल्याला उपवास पकडायचा आहे एकादशीचा. तर चला मी आज तुम्हाला सांगणार आहे की पूजा मांडणी कशी करायची आणि आपल्याला कोणत्या सेवा सेवा करायची आहे एकादशीला, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सर्वप्रथम मी पहिले पाट मांडून घेतला, त्याच्यावरती वस्त्र अंथरून घेतलं आहे. तर तुम्ही चौरंगाही ठेवू शकता. आणि सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा करताना आपल्याला पहिले दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही एक दिवा लावला तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे समय असेल तुम्ही समय लावू शकता. आणि आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे दिव्यांना. तर तुमच्याकडे हा जो भगवान श्री विष्णूचा जो फोटो आहे माता लक्ष्मीचा तुमच्याकडे असेल तर आवर्जून ठेवा. तर मी फोटो ठेवून घेतला. तर सर्वप्रथम आपल्याला गणपतीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला पाण्याचा अभिषेक करा, तुम्ही पंचामृताचा अभिषेक केला तरी चालतो. तर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे, किंवा मग आपण गणपती अथर्व शीर्षही म्हणू शकतो. आपल्याला जे जमेल ते आपण करायचं आहे. आणि जर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष जमत नसेल तर आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र आपल्याला म्हणत राहायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. तर आपण एकवीस वेळेलाही हा मंत्र म्हणू शकतो. ज्यांना शक्य नाही गणपती अथर्व शीर्ष घेणे तर आपण हा एकवीस वेळेला मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. तर आपण गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे विड्याचं जोडपान असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही. खाली तांदूळ, थोडेसे तांदूळ ठेवा. तर आपल्याला विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं थोडंसं. तुमच्याकडे विड्याचे पानं नसतील तर तुम्ही तांदूळ जरी ठेवलं तरी चालतं.
तर गणपतीची स्थापना करून घ्या. तुमच्याकडे दुर्वा असेल तर दुर्वा ठेवा गणपतीसाठी आणि लाल फुल असेल तर आवर्जून ठेवा. तुमच्याकडे जेही फुल असेल तुम्ही ते ठेवू शकता गणपतीला. गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून घेतलं आणि आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झाला. तर आपल्याला ज्यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नाही आहे त्यांनी बाळकृष्णाची मूर्तीचा अभिषेक केला तरी चालतो. माझ्याकडे माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्यामुळे मी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहे. तर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. तर आपल्याला पुरुष सुक्तम किंवा स्त्री सुक्तम सोळा वेळेला म्हणायचं आहे. आपण गणपतीवरही तुम्हाला सांगायचं लक्षात नाही माझ्या. तर गणपतीचा अभिषेक करताना आपल्याला पुरुष सुक्तम स्त्री सुक्तम सोळा वेळेला म्हणायचं आहे. पण आपल्याला शक्य नसेल तर आपण एक एक वेळेला म्हटलं तरी चालतं. आणि आपल्याला फलश्रुतीच्या वेळेस आपल्याला हात जोडायचे आहे. आणि विठ्ठल रुक्मिणीची जेव्हा आपण अभिषेक करणार आहोत तर आपल्याला विष्णू सहस्रनाम घेतलं तर काही हरकत नाही, कारण पण एवढं मोठं विष्णू सहस्रनाम कोणाकडून शक्य नसेल तर आपल्याला फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला. ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कारण आपल्याला ह्या दिवशी आपल्याला श्री विष्णू सहस्रनाम हे आवर्जून घ्यायचं आहे. ज्यांना जमत नसेल ते आपण मोबाईलवरती आपण रोज लावतच असतो, तर त्यामुळे आपल्या मोबाईलवरती लावून द्यायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र घ्यायचं आहे. आपल्याला ज्या अशा भरपूर सेवा आहे विष्णूच्या की ते आपल्याला त्या दिवशी करायच्या आहे. तर आपल्याला पंढरपूरला जाणं शक्य नाही, तर त्यामुळे आपण घरीच आपल्या विठ्ठल रुक्मिणीमध्ये दर्शन करून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे, पण आपल्याला तुळशी मातेला पाणी अर्पण नाही करायचे, कारण आपल्याला त्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो, निर्जळी उपवास असतो. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेला तुळशीपत्र पण तोडायचं नाही आहे आणि पाणी पण अर्पण करायचं नाही आहे, कारण आपल्याला आदल्या दिवशीच आपल्याला तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. त्या दिवशी आपल्याला तुळशीला हात लावायचा नाही आहे. सगळ्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे. ज्यांना संतती नाही आहे, ज्यांना मूलबाळ होत नाही, तर त्यांनी आवर्जून बाळकृष्णाची सेवा करा. त्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे तुम्हाला. ओम नमो भगवते वासुदेवा. ज्यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नाही आहे त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालतो. तर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका छोट्याशा पाटावरती मांडायची आहे. आसन ठेवून घेतलं. नंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आपल्याला विठ्ठल व रुक्मिणीला आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, कारण त्या दिवशी तुळशीपत्राचं खूप मान आहे. आणि मी तुळशीपत्र फ्रीजमध्ये तोडून ठेवले होते कालच, कारण आपल्याला या एकादशीला तोडायची नाही आहे तुळशीपत्र, कारण श्री भगवान श्री विष्णूचे हे खूप आवडते आहे. आपल्याला तुळशीपत्र भगवान श्री विष्णूला पण अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जे फुल असेल तुम्ही ते अर्पण करून घ्या. तर आपल्याला त्या दिवशी श्रीमद भागवत जे आहे ते आपल्याला वाचायचं आहे. तुम्हाला जेवढ्या शे सेवा शक्य होतील त्या तुम्ही वाचू शकता. आणि तुम्ही एकादशीला तुम्ही जो नैवेद्य दाखवणार असणार, साबुदाण्याची खिचडी, भगर वगैरे, तर तुम्ही ते दाखवू शकता. मी आता शेंगदाणे आणि गुळाचं दाखवत आहे. तुम्ही त्या दिवशी कोणताही साबुदाणा असेल, भगर असेल, तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी एक हजार जे तुळशीपत्र आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे आणि विष्णू सहस्रनामावली जी आहे ते आपल्याला घ्यायची आहे. तर एक हजार आपल्याला तुळशीपत्र तर वाहणं शक्य नाही, तर आपण कमीत कमी तुळशी तर तुळशीचं जे हे आहे मंजुळा जर असेल तर त्या व्हायला तर खूप चांगले आहे. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे तर घ्यायचंच आहे. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र घ्यायचं आहे आणि गीतेतील आपल्याला पंधरा अध्याय घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे गीता नाही आहे त्यांनी मोबाईलवरती सर्च करून बघा. मोबाईलवरती आपल्याला सगळं जे जेवढी सेवा आहे तेवढी मिळून जाईल आपल्याला मोबाईलवरती. आणि आपल्याला जे गीते गीतेचे जे अठरा नावं आहे ते आपल्याला वाचायचे आहे, एकदाच वाचायचे आहे. तर मी तुम्हाला गीतेचे नावं जे आहेत ते मला स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर पहिलं आहे गीता, दुसरं आहे भगवती, गीता रहस्य, ब्रह्मविद्या, तत्वज्ञान मंजिरी, ब्रह्मावली, त्रिसंध्या, मुक्तगहिनी, अर्धमात्रा, चिदानंदी, भवगंती, भवनाशिनी, चिरा, परा अनंता, हरिगीता, ईश्वरगीता, व्यासगीता एवढ्या आहे. तर त्या आपल्याला पठण करायच्या आहे त्या दिवशी. तर हे बघा, श्रीमद भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवत आहे. तर तुमच्याकडे हे जर पुस्तक असेल तर तुम्ही त्या दिवशी आवर्जून याचं पठण करा. भगवान श्री विष्णूची ही आवडती सेवा आहे. तर कितीही प्रखर दोष, पितृदोष असू द्या ते आपल्याला, तर हे जर तुम्ही याचे जर पारायणे जर केले, सात पारायणे किंवा अकरा एकवीस असे जर केले तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो आपला नाहीसा होत असतो. तर हे बघा, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वाचा. आणि जर आपल्याला कोणतीही सेवा करणे शक्यच नाही आहे तर आपल्याला फक्त दिवसभर आपल्याला श्री ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जर कोणती सेवा शक्य नाही आहे तर आपण हे हे जे मंत्र आहे, हा जो मंत्र आहे तर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर माझी पूजा मांडून झालेली आहे.
तर आपल्याला पंढरपूरला तर काही जाणं शक्य नाही, तर आपण आपल्या मनामध्येच आपल्या विठ्ठल रुक्मिणीची सेवा करा. आपल्या घरीच अशी पूजा मांडून घ्या, घरच्या घरी अभिषेक करून घ्या आणि जवळपास मंदिर असेल तर मंदिरात जाऊन या. आणि कशी वाटली माझी पूजा तुम्हाला सगळ्यांना तर मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.